नमस्कार, आदाब, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकाबद्दल रणधुमाळी सुरू सुरू झालेली आहे. या निमित्ताने जे आहे प्रभाग चारमध्ये अ, दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार गजाननजी लवटे तसेच अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ भावनाताई अ, गावंडे भुतडा हे पण उपस्थित आहे. आपण यांच्याशी च- सविस्तर चर्चा करणार आहोत. भाऊ, VIDHARBH SHASAN NEWSमध्ये तुमचं स्वागत आहे.
जय महाराष्ट्र, नमस्कार.
आता स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या निवडणुकाबद्दल तुमचा एजेंडा काय राहणार आहे?
आता आम्ही आमच्या या दर्यापूर आणि अंजन अंजनगावमध्ये आम्ही जे आमचे आमचं विजन असं आहे की आम्ही नगरसेवक पण उभे केले आहे. नगराध्यक्षासाठी आमच्या भाव भावनाताईंना आम्ही उमेदवारी दिली आहे. अंजनगावमध्ये पण उमेदवारी दिलेली आहे. अंजनगावमध्ये यश गजानन लवटे यांना उमेदवारी दिलेली आहे. तिथं पण नगरसेवक आम्ही उभे केलेले आहे. विजन आमचं एकच आहे की मी जेव्हापासून एक वर्ष झालं, एक वर्षाचा कालावधी उलटला, मी या दर्यापूर मतदारसंघातली जी परिस्थिती बघून राहिलो, परिस्थिती एकदम दयनीय आहे. कुठंच कोणते कामं झाले नाही आहे. नाल्याचे काम इथं काहीच झालेले नाही आहेत. आता मी या प्रभागात फिरलो, रोडचे काम झालेले नाही आहेत. आता मला एक वर्षाचा कालावधी झाला, माझ्याकडनं जे जे झालं दर्यापूर आणि अंजनगाव आणि तीनशे बेचाळीस पंचेचाळीस गाव आहेत, पण निधी अपुरा पडतो. विरोधातला मी आमदार आहे, पण तरी मला मी ज्या पद्धतीनं निधी खेचून आणायचा आहे त्या पद्धतीनं निधी खेचून आणला आहे, पण अपुरा पडतो. पण माझं असं मत आहे, मी दर्यापूर मतदारसंघातल्या आणि दर्यापूर नगरपालिकेतल्या जनतेला एक आव्हान करू इच्छितो की आमदार त्यांनी लोकांनी निवडून दिला आहे, आमदारावर त्यांनी भरोसा केलेला आहे. आमदार असल्यामुळे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आमदार असल्यामुळे आमचं पाठबळ चांगलं आहे. कारण स्थानिक आमदाराचं महत्त्व तुम्हालाही कळते, कारण स्थानिक आमदाराचा जो निधी असते तो वेगळा असतो आणि आमच्या नगर अध्यक्षाचा जो निधी असतो त्यांचं प्रिमाईज जे असते ते वेगळं असते. म्हणून दोघांनाही जर आम्हाला जर यांना जर संधी भेट दिस-, दिली तर मी या लोकांना असं आव्हान करून राहिलो की बा तुम्हारा जो विकास है मैं अच्छे से अच्छे तरह करूँगा, क्योंकि यहाँ पे नगर अध्यक्ष हमारे होंगे, आमदार भी तुम हमारा होगा और नगर अध्यक्ष और आमदार तुम्हारा होने की वजह से हम जो विकास करने का हमारे हेतु है वो बहुत अच्छी तरह से रहेगा. सफाईचं काम आहे किंवा काही आहे. आमच्या गावात आता मुस्लिम समाजामध्ये एका, अ, म-, मस्जिदजवळ एक काम करत असताना एक पोरगा, तीस वर्षाचा पोरगा कलर मारताना स्पर्श होऊन विजेच्या तारला तो एक्सपायर झाला. किती मोठी गोष्ट आहे. मला ही शोकांतिका करा म्हणजे ऐकल्यावर असं वाटतंय की आपण काय करून राहिलो, कुठं जगून राहिलो. म्हणून माझं असं एक विजन आहे, एक म्हणणं आहे.
मग सध्या जे आहे आता अ, भारतीय जनता पक्ष, त्यानंतर काँग्रेस यांनी यांचे मोठे मोठे नेते येऊन गेले. आताच लगेच जे आहे परवा अ, कालची हे आहे इम्रान प्रतापगडी राज्यसभा सांसद, त्यांनीसुद्धा म्हटलेलं आहे की आम्ही आमच्याकडे दोन खासदार आहेत, बळवंतभाऊ वानखडे आणि मी, आणि म- आमचा पक्षाचा नगराध्यक्ष झाला तर आम्ही निधी निधी खेचून आणू. त्यानंतर अनिलजी बोंडे खासदार हे पण इ- इथं येऊन गेलेले आहे. त्या त्यांनीसुद्धा म्हटलेलं आहे की आमचं केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे. यावर तुम्ही काय बोलता?
मला एवढं सांगा, खासदार त्यांच्याही जवळ आहे, खासदार ते आहेत, म्हणजे, दोन खासदार बरोबर बोलले, ते बलवंतराव खासदार आहेतच, पण मला एवढं सांगा, आणि बोंडे साहेब राज्यसभा खासदार आहेत, बरोबर आहे, त्यांनाही निधी टाकायचा अधिकार आहे.
हो.
पण मला एवढं सांगा, जे स्थानिक, आता तुम्ही पत्रकार लोक आहे, जो स्थानिक आमदार असतो त्या आमदाराचा जो निधी असतो त्याला त्याच्या प्रभा प्रभागामध्ये किंवा त्याच्या अंजनगाव किंवा दर्यापूरमध्ये त्याला टाकण्याची मुभा असते, तो बांधलेला नसतो, त्याला त्याच्या मताप्रमाणे तो नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये कुठेही निधी टाकू शकतो. आता यांच्याकडे मोठे मोठे नेते आहेत, मोठे मोठे हे आहेत, आमच्याकडे फक्त एक आमदार आहे. आमदार आपल्या पद्धतीनं फिरून राहिला, आपल्या पद्धतीनं आपल्या आपल्या नगरसेवकाच्या उमेदवारांचा किंवा नगराध्यक्ष उमेदवारांचा प्रचार करून राहिला. मला एवढं माहीत माहिती आहे की बाबा आमच्या याच्यात मोठे मोठे नेते नाही आहेत, पण मोठे मोठे मन मन ज्यांचं मन असते, म्हणजे जो जिगर रहता है वो बहुत बड़ा रहता है उनका, वो करते बोलते तो करते ही, ये करेंगे, हमारी सत्ता है, फिर यहाँ पे दर्यापूर का विकास क्यों नहीं हुआ इतने दिनों से? एवढ्या वर्षापासून, पंधरा वर्षापासून तुमची केंद्रात सत्ता आहे, तुमची राज्यात सत्ता आहे. मग साहेब आता जे बोंडे साहेब बोलले,
भाऊ, तुम्हाला किती वर्ष झाले आमदार झाला आता?
काहीच नाही हो, मला नऊ दहा महिने झाले हो, अकरा महिने.
आता दहा महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणते कामं केले विकासाचे पहिले?
दहा महिन्यामध्ये मला तुम्हाला विकासाच्या कामाचा मुद्दा सांगितला तर मी दर्यापूरमध्येही माझे बरेचसे कामं झालेले आहेत आणि माझ्याकडे तीनशे बेचाळीस खेडे आहेत समजा, म्हणजे ग्रामीणचा भाग आहे, त्याच्यामध्ये सभागृहाचे काही कामं आहेत, त्याच्यामध्ये रस्त्याचे कामं आहेत, नाल्याचे कामं आहेत.
बरोबर
अंजनगावमध्ये बघा, अंजनगावमध्ये खरं खरं सांगतो सत्तर लाख रुपयाचा निधी मी पाण्याच्या पाईपलाईनसाठी टाकला आहे. कारण काय झालं की तिथं जो स्लम एरिया वाढलेला आहे त्या एरियामध्ये अजूनपर्यंत पाईपलाईन नाही आहे, कारण लोकसंख्या वाढली. पहिला लोकसंख्या होती त्या मानानं पाईपलाईन होती, आता लोकसंख्या वाढली, त्याच्यामुळे तिथंही निधी टाकला आहे.
बरोबर.
तिकडच्या आमच्या प्रभागामध्ये रोडचे कामं केले, तुमच्या मस्जिदच्या समोर कंपाऊंडचे आणि ते जे चेकर राहते, म्हणजे असे भरपूर कामं केले. आणि वेगळे जर तुम्ही म्हणत असाल तर एक आता तुमच्या क्रीडा संकुलला तीन कोटीचा निधी आणला क्रीडा संकुल दुरुस्तीसाठी, पाच,
आता समजा भाऊ, अं, मॅडम जर नगराध्यक्ष झाला तर सर्वात पहिले अं, प्राथमिकता तुमची दर्यापूर शहरामध्ये कोणते कामाला राहणार आहे?
अरे बापरे खूप कामं आहेत साहेब, लिस्ट बनवली आहे लिस्ट. अगर हे नगराध्यक्ष होतात ना, लिस्ट बनवलेली आहे लोकांनी. याच्यानंतर एकच म्हणाव की भाऊ हे नगराध्यक्ष पाहिजे इथं आणि ह्या नगर हा आमदारी पाहिजे इथं. कारण मी बघू पाहून पाहून घ्या तुम्ही बऱ्याच वर्षाहून तुम्ही बघता, आता मी एक शिवसैनिक म्हणून एक आमदार म्हणून निवडून आलो. ह्या सगळ्या लोकांनी, या लोकांचे मतं मतं आहेत, मला खडलून मतं दिली आहेत यांनी.
हो हो,
जसं का मतं देणं कशाला म्हणतात, त्या मशीनने विचार केला असेल की निरा मशालचं बटन दाबू खटाखट खटाखट, ते मशीन बिन झाली. पण या लोकांना दहा दहा साडेदहा वाजतापर्यंत रात्रीच्या पर्यंत बूथ चालवलं.
धन्यवाद भाऊ.
अ, ताई, तुम्ही नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहे, काय विजन राहणार आहे विशेष महिलांकरिता?
महिलांसाठी सगळ्यात प्रथम तर दर्यापूरमध्ये रोजगाराचं खूप आवश्यकता आहे आणि रोजगार महत्त्वाचा आहे. महिलांसाठी सुद्धा रोजगार आहे. त्यानंतर महिलांकरिता असं म्हणायचं झालं तर खूप काही डिप्राईड आहे अबाउट मेनी फॅक्टर्स, त्यावर सुद्धा माझा विचार आहे. नंतर काही मुस्लिम बंधू जे आहे त्यांचं असं म्हणणं होतं की हमारी लड़कियां बहुत अच्छी है पढ़ने में, बट उनको जो तरीके से एजुकेशन मिलने को ना, वो तरीके से जूनियर कॉलेज हो गए या तो फिर अ, उसके नीचे के स्कूल हो गए, हायर स्कूल हो गए, वो काम नहीं कर रहे. तो उस पर भी मैं पूरा भरोसा है मेरा कि मैं नगराध्यक्ष चुन के आने के बाद में इन सब पे एडमिनिस्ट्रेशन अच्छा रखूंगी कि हाँ, मुस्लिम रहो, हिंदू रहो, कोई भी जाति की लड़की रहो, उनको अच्छा और बेस्ट एजुकेशन मिलने को होना. सेकेंडली, रास्ते नालियों का विकास बहुत ही ज़्यादा, मैं ऐसा समझो कि वो छोड़ी हुई चीज़ है, तो उसमें भी मैं काम करूंगी. और टाटा नगर का जो एरिया है वहाँ पे भी बहुत सारे लोग मिले कि देखो यहाँ तो पानी भी नहीं जा रहा, पानी रुक रहा है. ऐसे बहुत सारे एरिया जैसे जु- जुना दरियापुर है, मुस्लिम बस्ती है, बनोसा का एरिया है, बाबली का एरिया है कुछ पार्ट, वहाँ पे विकास की बहुत ज़रूरत है. विकास में ये स्ट्रीट लाइट है, ये नालियाँ है, रास्ते हैं, ये भी एक नीड है. इसलिए विकास अगर होना है, और मैं एक बात सोचती कि दरियापुर वाले तीस साल से बियर कैसे क्या कर रहे हैं, इतना सब विकास उनका पीछे है तो भी वही वही सरकार वो चुन के दे रहे हैं, नए चेहरे को कुछ दे नहीं रहे. पर मैं भरोसा रखती हूँ कि इस बार जो भी वो वोटिंग करेंगे वो सोच सच समझ के देंगे. और इस बार का वोटिंग वोटिंग नहीं रहेगा, it is a vote for the development, ये कंसेप्ट रहेगा. इसलिए मैं इतना ही बोलना चाहती हूँ कि आमदार साहब हमारे साथ में, उनके उनका साथ हमें मिला तो विकास बहुत अच्छे से होगा और सब जाति धर्म के लोगों के लिए विकास होगा. जहाँ जहाँ होना वहाँ वहाँ होगा, उसमें कोई भी अड़चन नहीं आएंगी. सिर्फ आह्वान नहीं करेंगे, हम करके बताएंगे.
मैडम, अभी जो है अ, आपका मित्र पक्ष कांग्रेस, ये सेल्फ अभी मैदान में है, तो आपको ऐसा लगता नहीं कि आपके वोटों का कहीं ना कहीं डिवाइडेशन हो?
यस, हाँ, कुछ भी नहीं होगा. देखो, जो भी चुन के आता है सबको लगता है कि हम चुन के आ गए हैं, बट मैं बोलती हूँ जनता में इतना पावर है कि इस बार जनता उस वही कैंडिडेट को सिलेक्ट करेंगे जो डेवलपमेंट करेंगे, विकास करेंगे, दरियापुर को आगे लेके आएंगे. आप सोचो, दरियापुर ये अमरावती मेन रोड जो है वहाँ पे बिल्कुल पथ दीवे, स्ट्रीट लाइट कुछ भी नहीं है, नो डेकोरेशन, ओपन स्पेस है, उसका भी कोई डेवलपमेंट नहीं हुआ है. तो मैं ये बोलती कि लोग देखेंगे ना बीस साल तीस साल क्या हुआ, कितना विकास हुआ. अभी भी उनको चुन के अगर लाते हैं तो वो भी सोचेंगे कि पाँच साल तो वैसे पीछे आ गए फिर तो. इसलिए इस बार मैं जनता को इतना ही बोलती कि आमदार साहब हमारे साथ में है, आमदार साहब को इन्हीं लोगों ने चुन के दिया. आज.